श्री_गजानन_महाराज_माहात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. गुरुदेव नमो नमः. नमन तुझला माझे श्री गजानना, हे विश्वेश्वरा गजनायका क्रांतिकाराग्रजा शिव पार्वती सुता एकदंता, तव आशीर्वाद असू दे मम मस्तका. नतमस्तक मी शिव पार्वती नंदन तव चरणा. आता वंदू या विद्यावती सरस्वती चरणा. कृपा करावी श्री गजानन महात्म्य. श्री गजानन महाराज काव्य गीता लेखना. पंढरीच्या पांडुरंगा असे होईल तुझे विस्मरण, तव आशीर्वाद हेच गीतलेखन संपूर्ण. श्री गजानन देवता श्री गुरुदेव देवता, नाही लेखन होणार शिवाय तुझ्या वरदहस्ता. तुळजापूरवासिनी तुळजा माता हे मम कुलदेवता. वंदन सर्व ऋषी गणदेवता प्रकाशदाता सूर्यनारायणा. श्रोते व्हावे समाधान आशीर्वाद देण्यास आले ज्ञानदेव नामदेव तुकाराम रामदास सारे संतगण परिपूर्ण करुणी तनमन चालना देत आहेत. श्रीदास गणू लेखित श्री गजानन विजय ग्रंथ संक्षिप्त पारायण करण्यास काव्यगीता लेखन. येथे तनमन समाधानी येथे सुख नांदते साऱ्या जीवनी. हेच गेले सारे विश्वरा रूपी संत सांगुनी. गाव शेगावी माघ मास कृष्ण सप्तमी दिनी देवभक्त देवीदास पार्तुकर सदनी पार्थुकर पुत्राची ऋतुशांती करणे कारणी गाव लोटले नाम समारंभ भोजन करणे कारणी जनता जननी भोजन करुनी उष्ट्या पत्रावळ्या उकिरड्यावर टाकुनी जात होते तृप्त होऊन. त्याच उष्ट्या पत्रावळीमधून एक एक अन्नकण गोळा करून एक दिगंबर मूर्ती खात होती मग्न होऊन. दिगंबर अवस्थेती त्या व्यक्तीचे ध्यान पाहून आश्चर्य वाटू लागले बंकटलाला आणि अगरवाल मंडळी. वंदले पार्थुकरास. पाकघरातून अन्न ताट आणा भरून. पार्थुकर आला सुवर्ण ताटात अन्न घेऊन. दिगंबरा द्यावे उकिरड्यावरी अन्न टाकुनी. याचे हे अन्न जाणे आपण उपाशी उदर भरुनी. सुवर्ण ताटातील दोन घास मुखी घालुनी न्यावे सारे अन्न सारे घेऊन. नाही केले हे अन्न उष्टे कोणीतरी जाईल ह्यात पोट भरून. बंकटलाला आश्चर्याला मनोमनी वंदला अगरवालाला खुणावून. अरे असता हा भिकारी कोणी सारे अन्न ताटातील गेला असता खाऊन. ही व्यक्ती भिकारी नसून आपल्या शेगावी आलिया महान व्यक्ती धावून. अरे पार्थुकरा घेऊन ये पाणी. बघ त्या व्यक्तीचा तांब्या रिकामा असून द्यावे शुद्ध पिण्यास पाणी. तोच दिगंबर व्यक्ती गेले जवळ हाळ्यावर धावूनी. स्वामी गढूळ आहे त्या हाडातील पाणी हे द्या घरातील शुद्ध करावे मन.
घेऊन हे जीवन. कोण म्हणते हे गढूळ आहे नीर? अरे पहा तुम्ही तन मन शुद्ध करून. किती गोड मधुर शुद्ध आहे पाणी. व्यवहार दृष्टी व्यवहारात तुम्ही शरीर मन गुंतवून गेला तुम्ही सारे विश्व निर्मिता विसरून. आपण करावे ईश्वर चिंतन प्रतिदिनी सर येऊन. सारे जीवन शुद्ध दिसावनी. पहा किती शुद्ध आहे हे पाणी. स्वामींची ती ऐकून गोडवाणी. सारे मंडळी गेली स्वामीस वंदुनी. तोच ती स्वामी व्यक्ती वायुवेगेने गेले निघुनी. लोक वंदले ईश्वरा अवतारला आडवेईल कोणी. नक्की ही व्यक्ती भिकारी नसून आली शेगावाला मार्गदर्शन करण्याकारणी. पहिली अध्याय स्वामी गजानन चरणी. अध्याय पहिला समाप्त.